नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रार्थना, Prarthana's Kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण अंड्यापासून रेसिपी तयार करणार आहोत. ही रेसिपी अतिशय सोपी आहे आणि कमीत कमी वेळात होणारी आहे. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीकडे वळूया. इथे मी पूर्वतयारीसाठी 3 कांदे घेतलेले आहेत, 3 टोमॅटो घेतलेले आहेत आणि अंडी घेतलेली आहेत. पूर्वतयारी करण्यासाठी मी इथे कांदे हे कापून घेतलेले आहेत. आपल्याला इथे कांदे जेवढे होतील तेवढे बारीक चिरून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते पटकन शिजतील. त्याचप्रमाणे आपल्याला टोमॅटोसुद्धा हा बारीक चिरून घ्यायचा आहे. जेवढा बारीक चिरता येईल तेवढा तुम्हाला बारीक चिरून घ्यायचा आहे. तुम्ही हे टोमॅटो आणि कांदे चॉपरमध्येही चिरून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला बारीक कोथिंबीर चिरून घ्यायची आहे. इथे मी एका पॅनमध्ये 2 मोठे चमचे तेल घेतलेले आहे. त्याच्यानंतर मी फोडणीला त्याच्यामध्ये घालणार आहे जिरे, कढीपत्ता. इथे मी फोडणीसाठी मोहरीचा वापर केलेला नाही. त्यानंतर मी याच्यामध्ये घालणार आहे आपण बारीक चिरलेला जो कांदा होता तो घालून घेणार आहोत. इथे हा कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट, तीही आपण इथे छान अशी परतून घेणार आहोत. कांदा परतून झाला की आपण याच्यामध्ये बारीक चिरलेले टोमॅटो घालणार आहोत. टोमॅटोही आपल्याला छान असे मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. टोमॅटो परतून झाला की आपण त्याच्यामध्ये मसाले घालणार आहोत. इथे मी 2 चमचे तिखट घातले आहे. त्यानंतर मी घातला आहे अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 मोठा चमचा बेडगी मिरची पावडर, त्यानंतर चवीनुसार मीठ. हे सगळे मसाले घातल्यानंतर मी इथे हे मिश्रण छान असे परतून घेणार आहे. हे सर्व मिश्रण आपल्याला छान असे मऊसूद होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत कोथिंबीर, तेही आपल्याला छान इथे अशी मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर मी इथे अंडी जी आहे ती फोडून घालणार आहे. आपल्याला इथे ती अंडी डायरेक्ट फोडून घालायची आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला इथे अंडी ही फोडून घालायची आहेत. टाकताना सांभाळूनच टाकायची आहे, जेणेकरून ती अक्कीच्या अक्की ह्या मिश्रणामध्ये पडतील आणि आपल्याला काळजी घ्यायची आहे की ती पसरणार नाहीत.
हे बघा, इथे मी सर्व अंडी ही फोडून घेतलेली आहेत. त्यानंतर मी इथे झाकण लावून थोडा वेळ शिजू देणार आहे. एक 5 मिनिटानंतर तुम्ही झाकण काढून बघाल तर ही अंडी खालून एका बाजूने शिजली गेलेली आहेत. त्यानंतर मी यांचे भाग करून घेतलेले आहेत. त्यानंतर एक एक करून मी हे अंडी परतून घेणार आहे. परतून घेताना आपल्याला याची नीट काळजी घ्यायची आहे की ते पसरणार नाहीत. एक एक करून छान अशी आपल्याला इथे परतून घ्यायची आहेत. ही अंडी एका साईडने शिजली गेली असल्यामुळे ती छान अशी परतली जातात. दोन्ही बाजूने आपल्याला ही छान अशी परतून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे हळूवारपर्यंत आपल्याला ही नीट परतून घ्यायची आहेत. अतिशय कमी तेलात होणारी ही छान अशी रेसिपी आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत पोहोचवता येतील. माझी रेसिपी पूर्ण पाहिल्यास तुमच्या सर्वांचे मनापासून आभार.